शरद पवारांचं 1999चं पहिलं मंत्रिमंडळ. यातली लोक आज सक्रिय राजकारणात नाहीत किंवा जे आहेत ते अजित पवारांसोबत आहेत. प्रफुल्ल पटेल, वळसे पाटील, हसन मुश्रीफ यांच्यासारखे नेते कधीच पवारांना सोडणार नाहीत असं पैज लावून सांगितलं जात होतं. पण ते पण पवारांना सोडून अजित पवारांसोबत गेले. पण गेले नाहीत ते जयंत पाटील. मंत्रिमंडळातील एक जागा जयंत पाटलांसाठी रिकामी ठेवल्याचं बोललं गेलं. पुण्यात amit shaha आणि जयंत पाटील यांच्यात चर्चा झाल्याची कुजबूज झाली. जयंत पाटील कोणत्याही क्षणी अजित पवारांसोबत येतील अशा चर्चा होतच राहिल्या, पण जयंत पाटील काही केल्या गेले नाहीत. हातकणंगले आणि सांगली या दोन जागांपैकी एका जागेवरून स्वतःच्या मुलाला पुढे आणणं, राजकारणात सत्तेच्या राजकारणाचं भविष्य पाहणं, चौकशीच्या फेऱ्यातून सुटणं असे अनेक पर्याय जयंत पाटलांना पवारांचे साथ सोडल्यानंतर मिळणार होते. पण या सर्व गोष्टींना ब्रेक लागला आणि जयंत पाटील पवारांसोबत कायम राहिले. जयंत पाटलांसाठी अजित पवारांसोबत जाणं ही सर्वात सेफ खेळी ठरली असती, पण राजकारणात संयम आवश्यक असतो असा दाखला देणारे जयंत पाटील संयमाची खेळी करत राहिले आणि अचूक टप्प्याची वाट पाहत राहिले. त्याचा रिझल्ट म्हणजे आज जयंत पाटील राष्ट्रवादीत क्रमांक 1 चे नेते झालेत. आजच्या व्हिडिओतून मागे राहून जयंत पाटलांनी कशी खेळी केली, अचूक टप्प्याचा कसा वेध घेतला आणि आपली राजकीय लाईन कशी भक्कम केली हे आपण समजून घेणार आहोत. नमस्कार, मी नम्रता आणि आपण पाहताय बोलभिडू. सुरुवात करूयात ती जयंत पाटलांनी शरद पवारांसोबत राहून काय गमावलं होतं या चर्चेपासून. तर जयंत पाटलांच्या संबंधित संस्था चौकशीच्या फेऱ्यात असल्याची चर्चा होती. जयंत पाटलांना देखील चौकशीच्या फेऱ्यात अडकवलं जाईल असं बोललं जात होतं. दुसरीकडे संस्थात्मक राजकारण करणाऱ्या जयंत पाटलांना सत्तेची आवश्यकता महत्वाची होती. अशा वेळी जयंत पाटील अजित पवारांसोबत जातील अशी शक्यता वर्तवली जात होती. मात्र अजित पवारांसोबत जयंत पाटील गेले असते तर वैचारिक तडजोड केल्याचे आरोप झालेच असते. सोबत अजित पवारांच्या नेतृत्वाअंतर्गतच त्यांना काम करावं लागलं असतं. मुख्यधारेतील पक्ष सोडण्याची वेळ जनता पक्षाच्या लाटेत राजाराम बापूंनी केली होती. मात्र जनता पक्षाची लाट गेली आणि काँग्रेस टिकून राहिली. त्यामुळे कुठेतरी भाजपची लाट ओसरली तर काँग्रेस राष्ट्रवादीत आपणाकडे नेतृत्व येईल याची जाणीव जयंत पाटलांना झाली असावी. म्हणूनच त्यांनी पहिला पर्याय ठेवला तो संयमाचा. काय होतंय ते बघू आणि निर्णय घेऊ अशी संदिग्धता ठेवूनच त्यांनी अंदाज घेतला व राष्ट्रवादीच्या पवार गटाची सूत्र आपल्या बाजूने फिरवण्यास सुरुवात केली. जयंत पाटलांना पवारांसोबत राहून दिसलेली सर्वात मोठी राजकीय लाईन ती म्हणजे राजकीय वारशाची. महाराष्ट्राच्या राजकारणाचा वारसा हा यशवंतराव चव्हाणांपासून सुरू होतो आणि तो शरद पवारांकडे वाया वसंतदादा जातो. अखेरच्या काळात भूमिकेत तडजोड करून या वैचारिक लाईनला तडा जाऊ नये म्हणूनच पवारांनी पक्ष फुटण्याची वेळ आली तरी भूमिका बदलली नाही असं बोललं जातं. असो तर यशवंतराव चव्हाण, वसंतदादा पाटील, शरद पवार यांच्यानंतर या लाईनमध्ये पश्चिम महाराष्ट्रातून फिट बसणारं नाव समजलं जायचं ते स्वर्गीय RR पाटलांचं. पण RR पाटलांचं अकाली निधन झाल्यानंतर ही लाईन अजित पवारांकडे शिफ्ट होईल असं बोललं जात होतं. मात्र शांत, संयमित आणि वैचारिक राजकारणात अजित पवार मागे पडत होते. तर जयंत पाटलांना अजित पवारांचा अडथळा होताच. अशावेळी वैचारिक तडजोड करण्याची अजित पवारांची खेळी ही जयंत पाटलांसाठी एका संधीप्रमाणे आली आणि त्यांनी ती हेरली. आता गेल्या काही दिवसात जयंत पाटलांनी राष्ट्रवादीच्या पवार गटात जाऊन कसे डावपेच टाकले ते समजून घेऊ. जयंत पाटलांनी सर्वात पहिला केलेला कार्यक्रम म्हणजे तिकीट वाटपावर कंट्रोल तयार केला. शरद पवार बारामती आणि शिरूर या दोन जागा वगळून दुसरीकडे कुठे म्हणावे तसे रेसमध्ये नव्हते.
पवारांकडे ना उमेदवार होते ना कोणते उमेदवार नव्याने येतील याच्या शक्यता होत्या. मात्र तिकीट वाटपाच्या चर्चा सुरू झाल्या आणि जयंत पाटलांच्या नेतृत्वात एक एक व्यक्ती हेरण्यास सुरुवात झाली. नेमकी कशी, तर कालच उत्तम जानकरांची सभा झाली. उत्तम जानकरांनी देखील हातात तुतारी घेतली. या सभेची सुरुवातच जानकरांनी जयंत पाटलांचा उल्लेख महाराष्ट्राचे भावी मुख्यमंत्री असा केला. मोहिते पाटील सुरुवातीच्या काळात निवडणूक लढवतील की नाही असं बोललं जात होतं. त्याचं महत्वाचं कारण म्हणजे धैर्यशील मोहिते पाटलांवर प्रलंबित असणारे गुन्हे. मोहिते पाटलांनी बंडखोरी केली तर त्यांना अटक केली जाईल अशी शक्यता बोलून दाखवली जात होती. पण मोहितेंच्या घरातून तुतारीवर लढवण्याची चर्चा झाली आणि जयंत पाटलांनी बोलणी करण्यास सुरुवात केली. जानकर असोत वा धैर्यशील मोहिते, शिवरत्न बंगल्यावर जाऊन मोहितेंच्या मागे बळ निर्माण करण्याचं काम जयंत पाटील जातीने करताना दिसून येत आहेत. आता ही गोष्ट फक्त एका उमेदवारापुरती मर्यादित नाहीये. बीडमधून बजरंग बाप्पा सोनवणे, नगरमधून निलेश लंके अशा माणसांना अजित पवार गटातून परत खेचून घेण्याचं काम जयंत पाटलांनीच केलंय. साताऱ्यातील जागेवरची अंतिम बोलणी देखील जयंत पाटलांकडेच सोपवण्यात आली होती. तर जळगावमधून श्रीराम पाटलांना हेरण्याचं काम देखील जयंत पाटलांनीच केल्याचं सांगण्यात येते. वेळप्रसंगी काँग्रेसच्या जागा घेऊन भिवंडी अथवा वर्ध्यातून उमेदवार देण्यात जयंत पाटलांचं योगदान असल्याचं सांगण्यात येते. थोडक्यात शरद पवारांसोबत जयंत पाटलांनी तिकीट वाटपावर कंट्रोल ठेवल्याचं दिसतंय. आता हे तिकीट वाटपच पुढच्या राजकारणाला बळ देत असतं. 2004 साली पक्षाची सूत्र हाती घेण्यात आलेली असमर्थता पाहूनच 2009च्या तिकीट वाटपावर कंट्रोल ठेवून अजित पवारांनी हवं ते मिळवून घेतलं. आजच्या राजकारणात जयंत पाटलांनी देखील तिकीट वाटपातूनच राष्ट्रवादी शरद पवार गटात केंद्रबिंदूवर राहण्याची कामगिरी केल्याचं दिसतंय. जयंत पाटलांनी तिकीट वाटपावर कंट्रोल ठेवण्यासोबत केलेली दुसरी कामगिरी म्हणजे भाषणांमधून लीड करण्यास सुरुवात केली. बारामतीतल्या संघर्षात जयंत पाटलांचा कुठे सहभाग असलेला दिसत नाही. बारामतीमध्ये सुप्रिया सुळे व शरद पवार आणि बारामती सोडून उर्वरित सर्व ठिकाणांवर जयंत पाटील जातीने लक्ष घालून येत. या खेळीतून पवारांना बारामतीसाठी अधिकाधिक वेळ देता येतोच, पण सोबत जयंत पाटलांना राष्ट्रवादीच्या उर्वरित 9 ठिकाणी स्वतःचा कनेक्ट वाढवण्याची संधी देखील मिळते. शरद पवारांच्या वैचारिक वारशाची लाईन कोणाकडे जाईल असा एक सुप्त संघर्ष सुरुवातीपासून राहिलाय. सुप्रिया सुळे की अजित पवार या स्पर्धेत अजित पवारांनी शरद पवारांसोबत उभा दावा मांडला तर सुप्रिया सुळे बारामतीच्या संघर्षात अडकून राहिल्यात. रोहित पवारांना या संधीसाठी अजून वाट पाहावी लागेल असं राजकीय विश्लेषक सांगत असतात. अशावेळी बाहेरच्या मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी शरद पवार गटाचे सर्वाधिकार जयंत पाटलांकडे आल्याचं दिसून येतंय. स्वाभाविक शरद पवारांचा वैचारिक वारसा हक्क जयंत पाटलांच्या दिशेने येऊ लागलाय असं आपणाला म्हणता येतंय. थोडक्यात जयंत पाटील अजित पवारांसोबत गेले असते तर अजित पवारांच्या नेतृत्वात दुय्यम ठरले असते व फक्त टिकून राहण्याचं राजकारण त्यांच्या माथी आलं असतं. मात्र शरद पवारांसोबत राहिल्यामुळे आता राष्ट्रवादीची सूत्र भविष्यातलं नेतृत्व म्हणून जयंत पाटलांचं नाव समोर येऊ लागलंय. भविष्यात वैचारिक वारशाची जी काही लाईन महाराष्ट्रात आखली जाईल त्यामध्ये यशवंतराव चव्हाण, वसंतदादा पाटील, शरद पवार यांच्यानंतर पश्चिम महाराष्ट्राचं राजकारण, संस्थात्मक राजकारण व काँग्रेसी विचारसरणीचं राजकारण यामुळे जयंत पाटील या लाईनमध्ये जाऊ शकतात असं आता तरी म्हणता येत आहे. त्यामुळे जयंत पाटील यांनी लोकसभा इलेक्शन नंतर 12-13 जणांनी पक्षात येणार असल्याचा शब्द दिलाय असं विधान केलंय. आता निकाल जर पवारांच्या पथ्यावर पडला तर डाव जयंत पाटलांनीच मारला असं आपल्याला म्हणावं लागेल नक्की. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमची मतं आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि यासारख्या व्हिडिओसाठी बोलभिडूच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.